नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपण करायला जातो एक आणि बनतं एक <laughs> असं म्हटल्यासारखं जे म्हणतात ते कधी कधी बरोबर पण ठरतं. काही जणांना आपल्या हाताची भाजी वगैरे आवडत नाही किंवा आवडते पण काहीतरी चमचमीत खावं असं वाटतं, म्हणून भुर्जी तर बरेच जण बनवला असेल. तर आज आपण पनीर भुर्जी बनवणार आहोत. पनीर भुर्जीसाठी साहित्य घेतलेलं आहे मी इथं. एक दोन कांदे आहेत मीडियम, म्हणजे मीडियम साईजचे कट केलेले आहेत, जास्त मोठे पण नाही जास्त लहान पण नाही. मीडियम साईजमध्ये दोन टोमॅटो घेतलेले आहेत. अद्रक लसूण मी खिसून घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर आणि एक मिरची घेतलेली आहे. मसाल्यामध्ये मी पुढं काय घेणार आहे ते पुढं सांगते तुम्हाला, कारण त्यात एक ट्रिक आहे आणि एक खास मसाला वापरलेला आहे मी, म्हणून मसाले हे पुढं सांगते मी. तर चला तर मग पनीर भुर्जी बनवायला घेऊया. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया पनीर भुर्जी. चला तर मग इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल पण ठेवलेलं आहे. गॅस ऑन आहे माझा. तेल आपलं गरम होऊ द्या छानपैकी. त्यात मग आपण टाकणार आहोत जिरे. जिरे अर्धा चम्मच. तेल आपलं I think गरम झालेलं आहे. मी थोडंसं चेक करून बघते हलकेसे जिरे टाकून. तर तेल आपलं गरम झालेलं आहे छानपैकी. आता आपण यात जिरे टाकू. जिरे टाकल्यानंतर यात जाईल हिरवी मिरची. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण काही जण तिखट खातात काही जण नाही. यात तुम्ही शिमला मिर्च सुद्धा ॲड करू शकता जर असेल तर, नसेल तर स्किप करा. फक्त टोमॅटो आणि कांदाही टाकू शकता. मी फक्त टोमॅटो कांदाच टाकलेला आहे, शिमला मिरची स्किप केलेली आहे. जर शिमला मिरची टाकणार असाल तर जेव्हा कांदा टाकता तुम्ही त्या स्टेजला हलकासा कांदा फ्राय झाल्यानंतर शिमला मिरची टाकायची आहे. तर आता कांदा एकदम करपवायचा नाही, तर हलकासा लाईट मऊपणा यायला पाहिजे, तर इतकंच आपल्याला फ्राय करायचं आहे. आता यात टाकलेला आहे मी आलं लसूण पेस्ट.
यावेळेस जर असेल तुमच्याकडे तर शिमला मिर्च पण ॲड करू शकता, जेणेकरून छानपैकी हे वाफेल. तर आता आपण कांदा भाजून घेऊ व्यवस्थित. जास्त पण मऊ व्हाय दे होऊ द्यायचा नाही किंवा जास्त ब्राऊन कलर पण येऊ द्यायचा नाही त्याला. बघा हलकासा कांदा हा फ्राय झालेला आहे. अगदीच एक मिनिट लागतं, जास्त वेळ पण लागत नाही. कोणी जर पाहुणे आले असतील तर झटकीपट बनणारी ही रेसिपी आहे. आता यात जाईल आपले टोमॅटो. टोमॅटो आले म्हटल्यानंतर मीठ येणार, हळद, मीठ, मिरचू जे पण आहे ते येणार. तर आता यात आहे जे सिक्रेट आहे घालणार आहे ते यात घेतलेलं आहे मी हळद पाव चमचा, लाल तिखट पाव चमचा. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, मी जास्त घेतलेली नाही कारण मुलं खाणार आहेत आणि हिरवी मिरची ऑलरेडी ॲड आहे आपली त्यात, त्यामुळं लाल तिखट कमी घेतले. कोथी धनिया पावडर एक चम्मच, पाव चमचा गरम मसाला, चिकन मसाला अर्धा चमचा आणि हे जे सिक्रेट आहे आपलं ते पावभाजी मसाला एक चमचा आणि चवीपुरतं मीठ. तर हे सगळं मी ॲड करणार आहे यात. यात पावभाजी मसाला घातल्यामुळे इतकी टेस्टी लागते, त्याचा स्वादच वेगळा होतो. तर आता याला आपण फ्राय करून घेऊ व्यवस्थित. एक मिनिट याला फ्राय करून घेऊ. खूप टेस्ट वेगळी येते, चव वेगळी येते आणि खावी खावीशी वाटते अशी ही पनीर भुर्जी आपली ही आज बनणार आहे. तर जे सिक्रेट आहे ते सिक्रेट मी सांगितलेलं आहे, पावभाजी मसाला. बघा साईडनी छान असं तेल सुटते आपलं आणि हलकसं मऊपणा पण आलेला आहे टोमॅटोमध्ये. तर आता या स्टेजला आपण पनीर टाकूया. यात पनीर हाताने चुरा करून टाका किंवा जे खिसणी असते त्याच्याने खिसून टाका, तुम्हाला जसं आवडेल तसं टाका. गॅसचं फ्लेम मी लो केलेला आहे. मी आता इथं हाताने चुरा करते मोठा मोठा. हवं असेल तर तुम्ही खिसणीने पण खिसू शकता. आता याला आपण खालीवर करून घेऊ. आता जे सिक्रेट टाकलेलं आहे पावभाजी मसाला, तर पावभाजी मसाला आला म्हणजे कसुरी मेथी ही आलीच. तर आता यात मी कसुरी मेथी पण टाकून घेणार आहे.
आणि थोडीशी कोथिंबीर. तर याला आता आपण फ्राय करून घेऊ हलकंसं, एक एक अर्धा मिनिट फक्त, जास्त वेळ नाही. फुल फ्लेमवरतीच करते मी आणि सर्व करायला घेऊया.
चला तर मग अशी आपली ही चमचमीत आणि झणझणीत पनीर भुर्जी तयार झालेली आहे. करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.